पंचशील विद्यालयात दहावीच्या परीक्षा सुरळीत. हदगाव आदर्श विद्यार्जन मंडळ द्वारा संचलित पंचशील माध्य व उच्च माध्य विद्यालयात इयत्ता दहावीच्या परीक्षा सुरळीत संपन्न होत आहेत. आज आमच्या प्रतिनिधीने परीक्षा केंद्रास भेट दिली असता या परीक्षा केंद्रावरील शिस्त उल्लेखनीय असल्याचे दिसून आले. सुरुवातीला परीक्षेसाठी मुलींना गेटमधून रांगेत सोडण्यात येते. त्या सर्व मुलींची तपासणी शाळेतील शिक्षिका करतात व नंतर परीक्षा हॉलमध्ये त्यांना पाठवण्यात येते. नंतर रांगेत मुलांना ग्राउंडमध्ये घेण्यात येते. सर्व मुलांची शाळेतील शिक्षक तपासणी करतात व नंतर परीक्षा हॉलमध्ये पाठवण्यात येते. इयत्ता दहावीच्या परीक्षेचे केंद्र संचालक म्हणून जी एफ जाधव हे काम पाहत असून त्यांना विनोद माने, ओमकार मुधोळ हे सहकार्य करत आहेत. सदर केंद्रावर दुसऱ्या शाळेचे शिक्षक पर्यवेक्षणासाठी आहेत. विद्यार्थ्यांना पेपर सुरू होण्याआधी रोज परीक्षेसाठीचे नियम व शिस्तीचे धडे शाळेचे शिक्षक अनिल दस्तूरकर माईकमधून देतात. अद्याप या परीक्षा केंद्रात एकाही दिवशी कुठल्याच प्रकारचे गालबोट लागले नाही. आता फक्त एकच भूगोल या विषयाचा पेपर व्हायचा राहिला आहे. याच परीक्षा केंद्रावर बारावी कला शाखेच्या परीक्षा संपन्न झाल्या असून केंद्र संचालक प्राध्यापक संवाद पानपट्टे, प्राध्यापक हापसे, विजय कांबळे, ओमकार मुधोळ यांनी सुरळीत परीक्षा घेतल्या आहेत. सदर परीक्षा केंद्रास मिनल कर्णवाल, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद नांदेड, हदगावचे उपविभागीय अधिकारी अविनाश कांबळे, गटशिक्षण अधिकारी, विस्तार अधिकारी आदींनी भेटी दिल्या. बैठे पथक व पोलीस बंदोबस्त रोज या परीक्षा केंद्रावर दिसून आला आहे. जनसामान्यांचा प्रहार न्यूजसाठी नांदेड जिल्हा प्रतिनिधी भगवान कदम.